नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण पाठ्यक्रमानुसार वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इयत्ता 6वी, विषय भूगोल, पाठ क्रमांक 7, खडक व खडकांचे प्रकार. भूपृष्ठावर तसेच त्याखालील शिलावरणामध्ये तयार झालेल्या खनिजांच्या मिश्रणाला खडक असे म्हणतात. खडक नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होतात. पृथ्वीच्या पृष्ठभागाचे बाहेरील कवच कठीण आहे. शिलावरण माती व खडक यांचे बनलेले आहे. खडकांचे गुणधर्म हे त्यात असणारे खनिज पदार्थ, खनिजांचे प्रमाण व ही खनिजे एकत्र येण्याच्या प्रक्रियेवर अवलंबून असतात. खडकांमध्ये सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम व लोह ही खनिजे प्रामुख्याने आढळतात. खडकाला दगड, पाषाण, शिला किंवा शिळा असेही म्हणतात. खडकाचे अग्निजन्य, गाळाचे व रूपांतरित खडक असे तीन प्रकार पडतात. अग्निजन्य खडकास अग्निज किंवा मूळ खडक असेही म्हणतात. पृथ्वीच्या अंतर्गत भागात प्रचंड तापमान असते, त्यामुळे या भागातील सर्व पदार्थ वितळलेल्या स्वरूपात असतात. पृथ्वीच्या भेगांमधून काही वेळेस भूअंतर्गत भागातील लाव्हारस, वायू, धुलीकण, राख इत्यादी पदार्थ बाहेर येतात. त्यास ज्वालामुखी असे म्हणतात. ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान भूपृष्ठाखाली शिलारस आणि भूपृष्ठावर लाव्हारस थंड होत जाऊन त्यांचे घनीभवन होते. या प्रक्रियेतून निर्माण होणाऱ्या खडकांना अग्निजन्य खडक असे म्हणतात. अग्निजन्य खडक पृथ्वीच्या अंतर्गत भागातील पदार्थांपासून तयार होत असल्याने त्यांना मूळ खडक असेही म्हणतात.
अग्निजन्य खडक बहुतांशी कठीण व एकजिनसी असतात. अग्निजन्य खडक वजनाने जड असतात. यात जीवाश्म आढळत नाहीत. अग्निजन्य खडकांमध्ये बेसाल्ट हा प्रमुख खडक आहे. महाराष्ट्र पठार व सह्याद्री अग्निजन्य खडकांनी बनलेले आहेत. प्युमिस हा अग्निजन्य खडक ज्वालामुखीतून येणाऱ्या फेसापासून तयार होतो. प्युमिस सच्छिद्र असून त्याची घनता कमी असते, त्यामुळे तो पाण्यावर तरंगतो. महाराष्ट्रातील बहुतेक डोंगरी किल्ल्यांवर तळी किंवा हत्तीखाने आढळतात. खाणींमुळे तयार झालेल्या खड्ड्यात पाणी साठवून तळी व तलाव निर्माण केले गेले. तापमानातील सतत होणाऱ्या फरकामुळे खडक फुटतात. खडकांमधून पाणी झिरपल्यामुळे खडकांमधील खनिजे विरघळतात. खडकांचा अपक्षय होऊन खडकांचे बारीक तुकडे होतात किंवा खडकांचा भुगा होतो. नदी, हिमनदी, वारा यांच्या प्रवाहाबरोबर खडकांचे झीज झालेले कण सखल प्रदेशाकडे वाहत जातात. सखल भागात खडकांच्या थराच्या संचयनामुळे खालील थरावर प्रचंड दाब निर्माण होतो. त्यामुळे हे थर एकसंघ होऊन त्यातून गाळाचे खडक निर्माण होतात. गाळाच्या खडकांना स्तरित खडक असेही म्हणतात. स्तरित खडकांमध्ये गाळाचे थर स्पष्टपणे दिसतात. गाळाचे थर एकावर एक साचताना काही वेळेस या थरांमध्ये मृत प्राण्यांचे किंवा वनस्पतींचे अवशेष गाडले जातात. गाडल्या गेलेल्या मृत प्राणी व वनस्पती यांच्या अवशेषांवर प्रचंड दाब पडल्यामुळे त्यांचे ठसे गाळात उमटतात व कालांतराने घट्ट होतात. यांना जीवाश्म असे म्हणतात.
जीवाश्मांच्या अभ्यासाने पृथ्वीवरील त्या त्या काळातील सजीवसृष्टीबाबत माहिती मिळते. गाळाचे खडक वजनाला हलके, ठिसूळ व सच्छिद्र असतात. वाळूचा खडक, चुनखडक, पंकाश्म, प्रवाळ हे गाळाचे खडक आहेत. गाळाच्या काही खडकांमध्ये कोळशाचे थर आढळतात. राजस्थानमध्ये जयपूरजवळ लाल रंगाचा वाळूचा खडक आढळतो. वाळूचा खडक वापरून दिल्ली येथील प्रसिद्ध लाल किल्ल्याचे बांधकाम केले आहे. वाळूचा खडक मऊ असल्याने त्यावर नक्षीकाम सहजतेने करता येते. पृथ्वीवर ज्वालामुखी व इतर भूहालचाली सतत घडत असतात. अंतर्गत हालचाली घडत असताना प्रचंड दाब व उष्णतेमुळे अग्निजन्य व स्तरित खडकांचे मूळ प्राकृतिक स्वरूप व रासायनिक गुणधर्म बदलतात. भूअंतर्गत प्रचंड उष्णता व दाब यामुळे मूळ खडकातील स्फटिकांचे पुनर्स्फटिकरण म्हणजेच रूपांतरण होते. अशा प्रकारे तयार झालेल्या खडकांना रूपांतरित खडक असे म्हणतात. उदाहरणार्थ, ग्रॅनाइटचे रूपांतर नीस या खडकात होते. बेसाल्ट खडकाचे रूपांतर ॲम्फिबोलाइट या खडकामध्ये होते. चुनखडक संगमरवरामध्ये रूपांतरित होतो. कोळसा हिऱ्यामध्ये रूपांतरित होतो. वाळूचा खडक क्वार्टाझाईट यामध्ये रूपांतरित होतो आणि पंकाश्म या खडकांचे रूपांतर होऊन स्लेट हा रूपांतरित खडक निर्माण होतो. आग्रा येथील ताजमहल संगमरवर या रूपांतरित खडकाने बांधला आहे. हा खडक राजस्थानमधील मकराना येथील खाणीतून आणला आहे. मध्य प्रदेशात भेडाघाट येथील नर्मदा नदीचे तट संगमरवर खडकाचे आहे. महाराष्ट्र राज्यात ज्वालामुखीमुळे तयार झालेला बेसाल्ट खडक फार मोठ्या भूप्रदेशावर पसरलेला आहे. ग्रॅनाइट हा अग्निजन्य खडक महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात व दक्षिण कोकणात आढळतो.
जांभा खडक दक्षिण कोकणात आढळतो. महाराष्ट्र राज्याच्या पूर्वेस व दक्षिण कोकणात खाण व्यवसाय चालतो. बेसाल्ट खडकाच्या विस्तीर्ण थरांमुळे महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये खनिज संपत्तीचे मोठे साठे फारसे आढळत नाहीत. जांभा खडक विशेषतः रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आढळतो.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.